नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार आहे. त्यापूर्वी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना जोर धरला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आलं असून प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये कुठली मागणी आहे बघा. महासंघाचे नेते गदी कुलथे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र पाठवून मागण्याची आठवण करून दिली आहे. मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पंधरवड्यात राज्य शासनाचा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या अपेक्षेचा विचार होईल असा आम्हाला विश्वास आहे. जनतेची अपेक्षापूर्ती करताना राज्यसेवेतील अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तच्या समस्त अपेक्षाकडे आमचे दुर्लक्ष होणार नाही अशी आमची धारणा आहे, असं त्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा, सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं यासह अनेक मागण्या या या पत्रातून करण्यात आल्या आहे. तर बघा, यातली प्रमुख मागणी म्हणजे थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा. बऱ्याच दिवसापासून आपण वाट पाहतो की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के त्रेपन्न टक्के महागाई भत्ता झालेला आहे, आपला अजूनसुद्धा झालेला नाही आहे. तर महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्क्याची वाढ होऊन महागाई भत्ता पन्नास टक्के त्रेपन्न टक्के झाला आहे. तर तसंच जानेवारी दोन हजार पंचवीसपासून देखील तीन टक्के महागाई भत्ता वाढ ही प्रस्तावित केली आहे केंद्र सरकारनं. केंद्र शासनाप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आता त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळावा, राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्तांना देखील तो लाभ मिळावा अशा प्रकारचं आणि थकबाकी मिळावी या या प्रकारचं राज्य शासनास त्यांनी आठवण करून दिलेली आहे. आणि सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं ही सुद्धा मागणी केली आहे की राज्यसेवेतील अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचं वय हे केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष करावं अशा प्रकारे मागण्या केलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.